आज जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेतून जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या माध्यमातून आज आत्तापर्यंत 4 जानेवारी ते 19 जानेवारी पूर्ण महाराष्ट्र तसेच भारतभर रक्तदान केंद्राचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये गुरुमाऊलींनी जवळजवळ 1 लाख रक्तकुपिका संकलन करण्याचा संकल्प केला होता. या संकल्पाच्या माध्यमातूनच जवळजवळ 15 दिवसाच्या आतच, म्हणजे जवळजवळ 12 दिवसामध्येच 1 लाख संकल्प पूर्ण झालेला आहे, पूर्ती झालेली आहे. याच्यामध्ये आत्ता जे 2-3 दिवस आहेत त्याच्यामध्ये आणखीन भर रक्तकुपिकांची रक्तदानाची पडणार आहे. त्याच माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये जे जवळजवळ 35 रक्तदान कॅम्प आयोजित केलेले आहेत, त्यामधीलच आजचा हा तडवळा रक्तदान केंद्र. तर या माध्यमातून जिल्ह्याभरातून जवळजवळ 3000 रक्तदान कुपिकाचं संकलन जिल्ह्यातून झालेलं आहे, होत आहे. आणि याच्यामध्ये श्री संप्रदाय भक्तगण तसेच सार्वजनिक सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, गावातील काही कार्यकर्ते मंडळ याच्या माध्यमातून भरभरून असं योगदान या रक्तदान कॅम्पसाठी भेटत आहे. तसेच यानंतरही आपल्या संप्रदायाच्या माध्यमातून जसं रक्तदान कॅम्प आहे, तसंच आपला संप्रदायाचा ब्लड इन नीडचा हा जो उपक्रम आहे याच्याही माध्यमातून दात्याला जागेवर ज्या ठिकाणी दात्याला गरज पडेल, समजा पेशंटला, त्या ठिकाणी आपला संप्रदाय हा संप्रदायाच्या माध्यमातून त्या ठिकाणीच डोनर उपलब्ध करून रक्तदान देण्याचं हेही काम आपला संप्रदाय करत आहे.
साधारणतः किती जणांनी आतापर्यंत रक्तदान केलं?
धाराशिव या तडवळा या कॅम्पवर आत्तापर्यंत या कॅम्पमध्ये यावेळेस आतापर्यंत 100 रक्तकुपिकांचं संकलन हे झालेलं आहे. याच्या पुढेही आणखीन रक्तदान चालूच आहे.